अहो, माझी दुटप्पी वगैरे नाही, एकच टप्पी आहे. मी संतोष देशमुखांच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशीच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे आणि परळीच्या महादेव मुंडेच्या खुन्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे, हे माझं स्वतःच. नितीन काहीतरी नाव मी घेतलेलं आहे अगोदरच. वाशीमध्ये बिक्कड, नितीन बिक्कड याने मदत केलेली आहे. नंतर ते पुढे गेले आणि मला वाटतं पोलीस पाठीमागून गेल्याच्या नंतर गाडी आणि मोबाईल सोडून ते पळून गेले. फक्त यातला विष्णू चाटे जो आहे तो वेगळ्या पद्धतीने पळून गेला. स्वतःचा मोबाईल 10 तारखेच्या नंतर बंद केला. 9 तारखेला घटना घडली, 10 तारखेला मोबाईल बंद केला. परंतु माझी जी माहिती मिळते, पोलीस त्यातून सुद्धा मार्ग काढतील आणि योग्य तो न्याय देतील. याच्यामध्ये बीडचा तपास सुद्धा SITचा अतिशय योग्य चाललेला आहे आणि परभणी प्रकरणाचा सुद्धा तपास योग्य चाललाय असं माझं मत आहे.
महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या संदर्भात काय अपडेट आहे? तुम्ही मागणी
महादेव मुंडे प्रकरणामध्ये सुरुवातीला ते 15 महिने तपासच झाला नाही. मी मुद्दा उपस्थित केल्याच्या नंतर बीडच्या एसपींनी त्या ठिकाणी चौकशी समिती लावली आणि अंबाजोगाईचे DYSP यांच्या अध्यक्षतेखाली LCBची सर्व टीम त्यांना दिली आणि ज्या दिवशी ही ऑर्डर काढली त्या दिवशी पासून 12 ते 15 लोक परळीमधले फरार झालेले आहेत आणि ते जे फरार झालेले आहेत त्यांच्या पाठीमागे पोलीस लागले. आणि माझं मत आहे, महादेव मुंडेच्या प्रकरणामधले आरोपी फार लवकर अटक होतील अशी आशा आता निर्माण झाली.